हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओत. टायटल वाचून कळलंच असेल आज आपण कुठे आलो. आज बऱ्याच वर्षांनी शाळेचं दर्शन झालं आहे, शाळेत आलो. शाळेत आज कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठीच आलो आहोत. चला आधी प्रिन्सिपल सरांना भेटूया. प्रिन्सिपल सर कोण आहेत आता ते तुम्हाला कळेल. चला आधी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊया. सुफियान भेटला होता आपल्याला. हा बघा, थांबत नाही तो, त्याचा क्लास चालू आहे. सुफियान अहमदचा मुलगा, अहमद भाईचा. चला आधी प्रिन्सिपल ऑफिसमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो. हे प्रिन्सिपलांचं ऑफिस आहे, आत जाऊया. प्रिन्सिपल सर असतील आत. सर नाही आहेत. खूप वर्षांनी शाळेचं दर्शन घडतंय. तरी नाही म्हणायला 99ला 10वी झाली, त्यानंतर पहिल्यांदाच आता शाळेत पाऊल ठेवलं आहे. शाळा ॲक्च्युली चेंज झाली इथे. आधी हे सगळं ग्राउंड होतं. पीटीच्या पिरियडसाठी आम्ही इथे खेळायला यायचो. आधी शाळा तिकडे आपला SV रोडच्या बाजूलाच होती, त्याच्यानंतरला शिफ्ट झाली. नंतर जाताना दाखवेन तुम्हाला शाळा एक्झॅक्ट कुठे होती. सर ऑफिसमध्ये नाही आहेत, सरांची वाट बघूया, थोडा वेळ थांबूया. सर आल्यावर भेटू तुम्हाला.
आपल्याला पूर्वा भेटले. हाय हाय तर कर हाय. कम्प्युटर क्लासला जाते दादा.
नमस्कार, मी मारुती वेताळ, प्राचार्य, राजा रामदेव पोद्दार शाळा व सेठ आनंदीलाल पोद्दार ज्युनियर कॉलेज. आमच्या शाळेत आज अगस्त्य फाउंडेशनच्या वतीने वर्षभर विद्यार्थ्यांनी समाजातल्या ज्या छोट्या छोट्या समस्या असतात त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी किंवा त्या समस्या सोडवण्यासाठी छोटे छोटे प्रोजेक्ट बनवलेले आहेत आणि त्या समस्येचं निराकरण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने कसं करायचं हे प्रात्यक्षिकातून आपल्याला दाखवलेलं आहे. याच्यासाठी अगस्त्य फाउंडेशन मुलांना सहकार्य करतंच, पण ठाकूर कॉलेजचे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी या विद्यार्थ्यांना वर्षभर येऊन त्यांना कशा प्रकारे प्रोजेक्ट करायचे, कशा प्रकारे वर्किंग मॉडेल आहे ते करायचे, याचं सगळी माहिती देऊन मुलांकडून आमची इयत्ता 9वीची सर्व मुलं याच्यामध्ये सहभागी आहेत. 10 समस्यांवरचे 10 उपाय किंवा 10 छोटे छोटे प्रोजेक्ट बनवलेले आहेत की ज्याच्यातून ही समस्या कशी सोडवता येईल, आपल्याला या समस्येचं निराकरण कसं करता येईल आणि आपल्याला त्याचा कशा प्रकारे फायदा होईल, हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याचा वापर करून आपण त्या समस्या कशा दूर करू शकतो हे विद्यार्थ्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. ते आपण आता पुढे पाहूया. धन्यवाद.
शाळेचे प्राचार्य श्री वेताळ सरांच्या हातून फीत कापून या कार्यक्रमाचा शुभारंभ पार पडला.
प्रिन्सिपल सरांच्या हातून.
हो, आज आपला हा जो प्रोटोटाईपचा जो उपक्रम अगस्त्या फाउंडेशन आणि आपल्या इथं नवीन विद्यार्थ्यांच्या सहाय्याने जे झालेलं आहे, त्याच्यासाठी आज आपल्याला मुख्य अतिथी म्हणून आमचे मुख्याध्यापक श्री वेताळ सर आणि आपल्या कॉलेजच्या सिनियर शिक्षक आपल्या प्राध्यापिका आहेत देशपांडे मॅडम, तर त्यांचं आपण सरांचं अगोदर स्वागत करूया. त्यांना सरांना विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत.
तसंच आज आपल्याला अगस्त्यातर्फे जजेस आलेले आहेत, कारण कोणती स्पर्धा म्हटली की आपल्याला एक जज पाहिजे. तर तसेच आमच्या अगस्त्यामध्ये जे IMT म्हणून जे काम करतात की जसं कोणतंही काम म्हटलं की त्याला एक क्वालिटी आली पाहिजे. त्या क्वालिटीसाठी कोणतरी एक असा माणूस पाहिजे की तो क्वालिटी पॅरामीटर घेऊन त्याचं जजिंग करू शकतो. तर आमच्या अगस्त्य संस्थेमध्ये जे क्वालिटीचं काम करतात अशा प्रेमा मॅडम आणि उत्तम सर आज आपल्याला आज ज्युरी म्हणून लाभलेले आहे. तर आपण त्यांचं सुद्धा स्वागत करूया. तर आता आपण आपला जो कार्यक्रम आहे त्याला आपण सुरुवात करूया.
सुरुवात जजिंगला सुरुवात.
त्याच्याबद्दल आपले आभार.
नाही नाही, कारण कार्यक्रम म्हणजे त्याच्या ज्या मुलांना जे नवीन नवीन ॲक्टिव्हिटी शिकायला मिळतात किंवा नवीन नवीन जगामध्ये आता काय नवीन येते, काय नवीन इम्प्रूव्ह होते, त्याच्याबद्दलची मुलांना माहिती मिळते आणि मुलं बाकी सर्वांना म्हणजे देण्याचा प्रयत्न करतात. ते हॉस्पिटल यायचं आम्ही तर बघितलं, त्या मुलांनी त्यांचा मुलगा त्याच्यावरतीच काम करतो, सध्या म्हणजे
हा. ओके.
तो AI मध्ये काम
रिअलमध्ये काम
हा हा
करतोय.
करतो तो. त्याच गोष्टी होत्या, म्हणजे अशा लोकांना उपयुक्त आहेत गोष्टी आणि बऱ्याच गोष्टी अशा की इम्प्रुव्हमेंट झाल्या
आणि खूप म्हणजे विज्ञान हा आपला विज्ञानाचा उपयोग मुलांना तुम्ही याच्यामध्ये अप्लिकेशन बेस आणता हा ना सगळं.
हा, ऍप्लिकेशन बेस म्हणजे आमचा एक प्रयत्न आहे.
म्हणजे मुलांना आतापर्यंत जे काही थिअरी शिकतात आहे त्याचं इनोव्हेशन, त्यामुळे जे आवश्यक आहे म्हणजे जे सध्या जगामध्ये आपण जेव्हा IBचं करिक्युलम बघतो तर तेच त्या प्रकाराने हा अभ्यासक्रम सुरू आहे.
हा. हा.
म्हणून म्हणजे मला तर फार, मी विज्ञान शिक्षिका असल्यामुळे मला तर फार आनंद झाला.
जास्त.
म्हणजे जेव्हा कधी प्रत्येक प्रिन्सिपल जे असतात आपले विज्ञानातले ते इथे इम्प्लिमेंट होऊन मुलांना एक छान प्रत्यक्ष करायला मिळतं.
प्रत्यक्ष करायला मिळतं त्यात तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहे त्यामुळे.
कारण कसं एका साईडने काम होत नाही, दोन्हीकडून जर काम झालं तर काम व्यवस्थित होतं.
शाळेने तुम्हाला
त्याच्यामुळे तुमचं जेवढं आम्ही जेवढा खारीचा वाटा उचललाय तेवढं तुमचं सहकार्य पण आम्हाला मोलाचं आहे.
नाही, विद्यार्थ्यांनी आणि तुमचे जे चित्तरंजन आणि तुरा मॅडम यांनी पण खूप मेहनत घेतली आणि मुलांना हे करून आणि ते केलं.
ते रोज येऊन सगळं मुलांबरोबर सांगून सगळं व्यवस्थित करून.
छान मुलांमध्ये एकदम
हॉट अँड कोल्ड थेरपी आहे.
कुठली therapy?
Hot and cold therapy.
Okay, हा.
इकडे गरम झाला, इकडे थंड.
अच्छा.
म्हणजे आपली साधी थेरपी असते बघा ना, ती कशी फक्त गरमच होते.
हा.
किंवा एक थंड
आम्ही बनवली आहे ती हॉट पण होऊ शकते आणि कोल्ड पण होऊ शकते.
हा.
म्हणजे एका टायमाला
अच्छा.
एका टाइम
दोन्ही पण हे
गरम झाले
आणि आपण टेम्परेचर पण कंट्रोल करू शकतो आपण.
आणि आपल्या टेम्परेचरनुसार आपलं हे कंट्रोल करू शकतो.
अच्छा. मग
आणि ह्याच्यात सगळ्यात मेन हे म्हणजे
ते स्क्रू मुळे इकडे थंड जरा कमी
मेन पार्ट आहे पेल्टियर सेल.
हा प्लेट इकडे या बाजूला थंड आहे,
पेल्टियर सेल.
थंड ना, इकडे
हे पेल्टियर सेल सगळं हा प्रोटोटाईप आमचा.
या
हॉस्पिटलमध्ये गेलात तेव्हा तुम्हाला फॉर्मॅलिटीज भरायला लागतात, तेव्हा नंतर त्या पेशंटचे तुमच्या ऑपरेशन स्टार्ट करतात. त्यासाठी ते फॉर्मॅलिटीज भरता भरता खूप टाईम जातो, ते टाईम वेळ वाया जातो, त्या जे जीव धोक्यात जाऊ शकते. त्यासाठी एक आम्ही ॲप बनवला, त्याला स्कॅन केलं वेबसाईट ओपन होणार, त्यामुळे सगळे फॉर्मॅलिटीज असणार, त्यामुळे फटाफट भरू शकता. मग त्या जे पेशंट आहे त्याचं ऑपरेशन फटाफट स्टार्ट होऊ शकतो.
माझा मुलगा यामध्ये कॅनडाच्या कंपनीमध्ये प्रेडिक्ट मेडिक्स म्हणून आहे, त्याच्यामध्ये AI मध्ये ते हॉस्पिटलमध्ये शिरलं की सेम स्कॅन होतं, सगळं मिळतं, हार्टबीट, टेम्परेचर सगळं सर.
त्याच्यामध्ये त्यामध्ये फक्त स्कॅन.
हे सगळं AI मध्ये सध्या काम चालू आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये.
छान आहे. अच्छा. छान, म्हणजे माहिती सगळं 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 होतं.
हो सर, उभं राहिलं ना की पूर्ण रजिस्ट्रेशन सगळं याच्यात होणार. याच्यात होणार अलार्म वाजणार का स्मोक वेल्डिंग याच्यामध्ये? नाही. मग
जो धूर आहे वेल्डिंग करताना तो त्यांच्या नाकातोंडात जातो, तो या पंख्यामुळे हवेत जातो.
हा, अरे वा, म्हणजे वेल्डरसाठी आहे. ते एक आपल्याला नको आहे.
सोलार
सोलर पॉवर्ड हाऊस सगळं आहे का त्याच्यामध्ये? काय काय देणार सोलर?
म्हणजे ह्याच्यामुळे जे वीजचा खर्च जास्त होतो, त्याच्यामुळे वीज सुद्धा आपल्याला स्वच्छ आणि सुंदर मिळेल आणि वीजचा खर्च सुद्धा होतो. ह्याच्यामुळे कार्बन.
काय आहे तुमचं प्रोजेक्ट? काय आहे? Techno Titan smart
अभी हम लोग विलेज एरियाज में इधर हम लोग मतलब अभी स्टेप स्टेप करेंगे तो इलेक्ट्रिसिटी जनरेट होगा.
हाँ, कैसी इलेक्ट्रिसिटी जनरेट होगा?
इलेक्ट्रिसिटी आर्डिनो लगाया है, ब्रेडबोर्ड है और ये LCD.
नहीं, पर इसमें नॉन कन्वेंशनल एनर्जी
कसं होते थोडंसं म्हणजे अभ्यासावर आहे, थोडंसं हुशार वगैरे घेतात, पण कधी कधी अभ्यासाचं पण थोडंसं
नाही, ते बरोबर आहे, पण सर हे खरं नॉलेज ना, म्हणजे प्रॅक्टिकल बेस.
सब्जेक्ट फार मोठी आहे. सब्जेक्ट काम हे सब
हा,
अरे यार सॉरी ब्रो, सॉरी.
काय केलं तुम्ही?
हा ये
पाऊस पडतो, मुसळधार पाऊस पडतो, वादळ येतो, त्यामुळे पोल्स पडतात आणि त्यामुळे ट्रॅफिक किंवा ॲक्सिडेंट होऊ शकतात.
हा हा,
तर पुढची माहिती तुम्हाला सुजल सांगेल.
जसं की आता आपण हे पोल, जेव्हा पोल पडेल,
सभी कन्सेप्ट एक से एक है. हाँ हाँ
जेव्हा हा पोल पडेल तेव्हा हिल सेन्सर GSMR message पाठवेल.
हाँ
तो मेसेज तो आर्डिनोला पाठवेल. आर्डिनो BMC मध्ये तो मेसेज पाठवेल, म्हणजे त्या जागेवरनं BMC लगेच तिथे जाऊ शकतो.
हाँ,
हे सेन्सॉरच्या
सेन्सॉर्सनी मेसेज कुठेतरी त्यांच्यामध्ये एक ते झालं ना, इनकॉर्पोरेट झालं.
पण कसं आहे माहिती ते मुलांनी पण थोडं पुढे पुढे कंटिन्यू ठेवायला पाहिजे.
नाही, पण ते सर ब्रेन मध्ये समाव कुठेतरी त्यांना रजिस्टर झालंच ते त्यांना.
रजिस्टर झालं पाहिजे. ते रजिस्टर झालेलं त्यांनी इम्प्लिमेंट करायला पाहिजे हळूहळू.
आपल्याला नाही ते येणार सर, ते जेव्हा पुढे जाऊन ना त्यांच्या आयुष्यात ते खूप मॅटर करतं, खूप जास्त फायदा सर.
येणार, हा फायदा होणार त्यांना. हो, फायदा होणार. जेव्हा हे सायन्सला वगैरे जाणार पुढे, इंजिनिअरिंगला जाणार, तेव्हा त्याचा फायदा होतो.
असंच तर ते वैज्ञानिक हे असंच
आणि म्हणून आम्ही हा हुशार म्हणजे चांगला वर्ग निवडलेला आहे की जे पुढे जातात, इंजिनिअरिंगला वगैरे जातात आणि त्यांना याचा कुठे ना कुठे थोडासा तरी फायदा होतो,
चांगले चांगले. हा, हो हो, एकदम सर, आम्ही तेव्हा ते केलं होतं, रजिस्टर त्यांना होणारच.
नक्की फायदा होतो त्यांचा.
अच्छा.
म्हणजे आपण कधी पण बाहेर गेलो ना तर आपण फिशला खायला भेटत नाही ना, त्यासाठी आम्ही ऑटोमॅटिक गणेश मीटर लावला आहे.
हा. हा. हा.
ह्याच्यामध्ये आम्ही सेन्सर लावून ह्याला टायमर लावला आहे. ह्या टायमाने हा ओपन होऊन ह्याच्यामध्ये फिश फूड खाली पडणार आणि मासे खाऊ शकतात.
हा. हा.
आणि हे ऑटोमॅटिक 5 सेकंदासाठी चालू असणार आणि लगेच बंद होणार.
हा, मस्त.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना अजून एक प्रॉब्लेम विचारला. त्यांनी हा मला प्रॉब्लेम की खेडेगावात वगैरे असतात ना, गावच्या ठिकाणी त्यांना बसण्यासाठी जागा नसते आणि त्यांच्यासाठी आम्ही आणि याच्यामध्ये आम्ही एक नोटीस बोर्ड पण लावणार.
हे जजेसचं पॅनल आहे.
सुप्रभात, सर्वांना नमस्कार. वणक्कम. वेताळ सरांनी दिलेल्या प्रोत्साहन व सहकार्यामुळेच हा उपक्रम म्हणजेच स्कूल चॅलेंज उपक्रम शक्य झाला. आपल्या डोंगरे सरांनी जेव्हा अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशनच्या चित्तरंजन सर व पूर्वा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची सुरुवात केली, तेव्हा विज्ञान विषयाशी संबंधित उपक्रमाचा प्रवास कसा आहे हे स्पष्ट नव्हतं. पण जसजसे प्रत्येक आठवड्याला केले जाणारे मार्गदर्शन, विद्यार्थ्यांना दिले गेलेले किट म्हणजे ज्यामध्ये विज्ञानाच्या विविध प्रोजेक्टचे सामान होते, JP Morgan या स्पॉन्सर कंपनीचे प्रतिनिधी त्यांचाही सहभाग मिळाला आणि तसेच कॉलेज व्हॉलेंटियर्स दर आठवड्याला येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. आणि मग हळूहळू आमच्या विज्ञान शिक्षकांनी आमच्या विद्यार्थ्यांना दिलेले प्रोत्साहन यामुळेच आज आमचे 9वी अ आणि 9वी बचे विद्यार्थी आपापले प्रोटोटाईप तयार करून, प्रोटोटाईप म्हणजे simple projects on simple day to day problems, हे त्यांनी तयार केलेत आणि आता आत्मविश्वासाने ते आपल्यापुढे मांडलेले आहेत. आमच्या शाळेच्या या नाविन्यपूर्ण अशा उपक्रमाला आणि आमच्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि ऑल the best की त्यांचे प्रोटोटाईप पुढील फेरीसाठी निवड होऊन त्यामध्ये त्यांना उत्कृष्ट यश मिळू दे अशी सदिच्छा. धन्यवाद. मी मृदुता मानकर, आपल्या राजा रामदेव पोद्दार शाळेची एक निवृत्त मुख्याध्यापिका. धन्यवाद.
आपल्या शाळेच्या निवृत्त मुख्याध्यापिका मानकर टीचर सध्या दुबईत वास्तव्यात आहेत. तिथूनच त्यांनी व्हिडिओद्वारे या संपूर्ण कार्यक्रमासाठी शुभेच्छा पाठवल्या, त्या आपण आता पाहिल्या. संपूर्ण कार्यक्रम एका व्हिडिओत दाखवणं शक्य नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी लवकरात लवकर घेऊन येईन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा.
आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.